नमस्कार मैत्रिणींनो, तुमच्या नवऱ्याबरोबर म्हणजेच मिस्टरांबरोबर तुमचे हल्ली वादविवाद वाढतायत का सारखे? सुसंवाद करायचा आहे पण सारखे खटके उडताय. आणि हे खटके उडू नये म्हणून आपल्या मिस्टरांबरोबर जे आपण संभाषण करतो ना, त्यात काही संभाषणं आपण प्रकर्षाने टाळले पाहिजे. ते कुठले त्याबद्दलच मी आज सांगणार आहे. सगळ्यांना असं वाटत असेल ना, नवीन लग्न झाल्यावर आपण अगदी रोमॅन्टिक होतो, पण नंतर नंतर काही वर्ष अशी खटके उडायला लागले. खरं तर आपली ही आयुष्याची साथ आयुष्याच्या संध्याकाळपर्यंत म्हणजे म्हातारपणापर्यंत आपल्याला एकत्र राहायचं असतं. त्यासाठी प्रेम टिकलं पाहिजे तरच ते नातं टिकेल. आणि ह्याचा पहिला पाया म्हणजे वाद न वाढवणे. आता हेच बघा, सकाळी सकाळी आपल्याला मुलांमुळे किंवा नवऱ्यामुळे उशीर झाला तर आपला पारा लगेच चढतो, कारण आपल्या पुढच्या कामामध्ये खोळंबा येणार असतो. आपली जेव्हा धुसफूस सुरू होते आणि जेव्हा आपण नवऱ्यावर राग काढायला लागतो ना, तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवा की आपले मिस्टर हे ऑफिसला जाणार असतात आणि सं संध्याकाळी सहा सात तास ते बाहेर असतात आणि त्या ऑफिसमध्ये पण त्यांना वेगळे चॅलेंजेस फेस करायचे असतात. समजा तुम्ही वर्किंग वुमन असाल तर तुमचेही ते चॅलेंजेस आहेत. तुम्ही अगदी घरी जरी असाल तरी तुम्ही दिवसभर त्याचा विचार करून तुमचा दिवस खराब करणार असतात. त्यामुळे वादाची ठिणगी सकाळी पडणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आणि राग जरी आला तरी मोठा श्वास घ्यायचा आहे आणि हळूच सोडायचा आहे. संध्याकाळी पण जमल्यास मिस्टर जेव्हा येतात तेव्हा तेव्हा तुम्ही एकत्र चहा घेत असाल तर तुम्ही हलक्या फुलक्या गप्पा मारा. आल्या आल्या दार उघडल्या उघडल्या तक्रारीचे सूर नको, आज वेळेत आलाच नाही, हे आणलंच नाही किंवा तुमचे स्वतःचे प्रॉब्लेम सांगणे. नाहीतर मिस्टर म्हणतील बाहेर होतो तेच बरं होतं. त्यानंतर सतत एखाद्या गोष्टीचा भुंगा लावणे, जसं की हे कर ते कर. म्हणजे माझ्या स्वतःच्या उदाहरणावरून सांगते की माझे मिस्टर असे सोफ्यावर बसले पडले की माझं सारखं व्यायाम करत नाही, व्यायाम कर वगैरे. तर मग मी शेवटी ते सांगणं सोडून दिलं आणि मग मी माझी माझी एकटी व्यायाम करायला जायला लागली. कारण काय होतं, आपण एखाद्याला सांगितलं ना हे कर हे कर, की मग ते त्यांचं मन पण असं बंड करतं की अरे ही असं सांगतेय का, आता ऐकायचंच नाही. तर ती व्यक्ती एक वेगळी व्यक्ती आहे, तिचे विचार वेगळे आहेत, तर ठीक आहे, त्यांना जेव्हा वाटेल तेव्हा ते येतील, तेव्हा ते करतील असं मला कळलं. आणि मग मी माझी माझी एकटी जायला लागली. त्यानंतर मी त्यांना कधी फोर्स नाही केला, पण त्यांना आपोआप त्याची जाणीव झाली आणि मग आता ते माझ्याबरोबर वॉकला येतात किंवा मग मी योगासनं करत असतील तर ते पण स्वतः काहीतरी करतात. त्यामुळे एखाद्या गोष्टीचं तुम्ही रिमाइंडर द्या, पण पाठपुरावा करू नका. त्यानंतर सासू सासऱ्यांबद्दल सतत तुमचा तक्रारीचा सूर सतत तुम्ही तुमच्या मिस्टरांना ऐकवतात. तर काही संभाषण, काही प्रसंग असे झालेले असतात ज्यामुळे आपण दुखावलो असतो, पण सतत तुझे आईवडील असं म्हणाले हे बोलणं चुकीचं आहे. तुम्हाला जर पटत नसेल, आवडत नसेल तर मन मोकळं करण्यासाठी तुम्ही एकदा सांगितलं, दोनदा सांगितलं ठीक आहे. तुम्हाला जर पुढे बोलायचं नसेल किंवा जायचं नसेल तर ते तुम्ही तुमच्यापुरता मर्यादित ठेवा. ठीक आहे, तुमचं आता तुमच्या इनलॉज बरोबर पटत नाहीये, पण म्हणून सारखं नवऱ्याला ते टोचून बोलणं हे पण अयोग्य आहे. त्यामुळे नकळत आपण आपल्या शब्दांनी आपल्या मिस्टरांना दुखावत असतो, त्यामुळे हे सुद्धा त्वरित थांबवा. मिस्टरांना सारखं कमी लेखणं हेही चुकीचं आहे. समजत नाही का, किंवा तुम्हाला कदाचित त्यांच्यापेक्षा जास्त पगार असेल तर तुम्ही किती हुशार आहात हे तुम्ही त्यांना ऐकवायचं.
किंवा सतत त्यांच्या चुका त्यांना दाखवायच्या, हे सुद्धा तुम्ही टाळलं पाहिजे. ह्यामुळे मनं कलुषित होतात आणि नात्यांमध्ये दुरावा येतो. त्यामुळे सतत चुका दाखवून ज्ञान देणं पण थोडंसं कमी करा. त्यानंतर मिस्टरांच्या बाह्यरूपाबद्दल सतत बोलणं किंवा त्यांची तुलना करणं की बघ ते शेजारचे तुझ्यापेक्षा मोठे तरी किती फिट आहेत वगैरे. त्यामुळे मिस्टरांना वाटतं अरे हिला आपल्यात नेहमी काहीतरी कमीच दिसते. मग तो विषय कुठल्या कुठे जाऊन वादविवाद होतात. संवाद कमी होण्याचं एक कारण असतं की समजा काही राग आला तर आपण मोकळेपणाने बोलत नाही, आपण रुसून बसतो, आपल्या रूममध्ये जाऊन बसतो, काही कामं करत नाही, काही नाही. आणि मग आपले मिस्टर विचारत असतात, अगं काय झालं, काय रागवलीस काय? नाही तर मग आपण एकदमच आरडाओरडा करायला लागतो. मग अशामुळे काय होतं की बाबा इतके वाद होत आहेत, न बोललेलंच बरं. आणि एका घरात राहून पण मग आपण असं परक्यासारखं वागतो. आता ह्यावर काही मैत्रिणींचं असंही म्हणणं असेल की हो आम्हाला अगदी संवाद सुसंवाद सगळं करायचं असतं, पण मिस्टर ॲग्रेसिव्हली बोलतात ना, ते आम्हाला दुखवतात ना, त्याचं काय? ह्या विषयावरही मी एक व्हिडिओ लवकरच आणणार आहे. पण त्याआधी आपण स्वतःमध्ये पण बघितलं पाहिजे की कधी आपण ॲरोगंटली तर बोलत नाहीये ना, कधी आपलं वागणं बोलणं समोरच्याला आपण इरिटेट तर करत नाहीये ना. आणि हे सगळं आपण मुद्दाम करत असतो का? नाही, हे आपल्याकडनं नकळत होत असतं. त्यामुळे आपल्यावरती आधी आपण काम केलं पाहिजे. आणि ना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा मैत्रिणींनो, आपलं डोकं थंड राहिलं पाहिजे, आपलं मन शांत राहिलं पाहिजे, आपण खुश राहिलं पाहिजे. ह्या वादविवादाने शरीरावर दुष्परिणाम होण्यापेक्षा संवाद साधण्याचा प्रयत्न करून मन आणि शरीर आनंदी ठेवूया ना. आणि जर या छोट्या छोट्या पुढाकाराचे पावलं आपण हळूहळू टाकले तर आपल्या वादविवादाचा प्रवास हा सुसंवादापर्यंत येऊन आपली मनं पुन्हा जवळ येतील. तुम्हाला काय वाटतं याबद्दल मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.